आता काही लोकांना वाटतंय सुशील मोझर रक्षक प्रतिष्ठान चालू केलंय. हे रक्षक प्रतिष्ठान मी 7 वर्षापूर्वी चालू केलेलं आहे. आता फक्त गावोगावी शाखा चालू करतोय मी. शाखा चालू करायचा उद्देश माझा वेगळा आहे. मला वैयक्तिक सुशील मोझर म्हणून कधी उभं राहायचं नाही, इच्छा नाही आणि भविष्यातही नाही. आणि मी कधीच कोणत्या राजकीय पक्षात कधी गेलो नाही आणि मला कधी कोणत्या पक्षात जायचं इच्छाही नाही, मला जायचंही नाही. जे मी करतोय, जे माझे दैवत श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांच्यासाठी करतोय मी, लक्षात ठेवा. त्यांचे जे विचार आहेत त्यांचे विचार मी गावोगावी पोहोचवायचा प्रयत्न करतोय, लक्षात ठेवा. कारण माझे महाराज गावोगावी जाऊ शकत नाही, ते खासदार आहेत, त्यांना हौस जावं लागतं. आता आज इथे दिल्लीमध्येच आहेत आणि ते गावोगावी जाऊ शकत नाहीत. तर त्यांचा विचार मी रक्षक प्रतिष्ठानच्या माध्यमातून गावोगावी पोहोचवतोय मित्रांनो. तर काही बोलतात लोक की त्यांना उभं राहायचंय मला इलेक्शनला. मला कधी उभं राहायचं नाही, मला राजकारण आवडत नाही, मी कुठेही उभं राहणार नाही, लक्षात ठेवा. हे मी पाठीमागेही डिक्लेअर केलेलं आहे. आताही तुमच्या माध्यमातून, माझ्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून अजून मी तुम्हाला सांगतोय, माझ्या ग्रामीण भागातला, माझ्या शहरी भागातला, माझ्या जिल्ह्यातला तरुण मुलगा, तरुण मुलगी हे पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी नोकरीसाठी जातात. तिथे कोणतीही अडचण निर्माण झाली तर जे पुण्या मुंबईला नोकरी करतात त्यांना माहिती आहे काय अडचण निर्माण तिथे होतात. अशा लोकांना मदतीचा हात म्हणून रक्षक प्रतिष्ठानची स्थापना केलेली आपण. परदेशामध्ये काही लोक व्यवसायानिमित्त आहेत, नोकरी संदर्भात आहेत. मी 6 वर्ष व्यवसायानिमित्त परदेशामध्ये होतो. माझा रिअल इस्टेटचा व्यवसाय 20-21 देशामध्ये पसरलेला आहे. त्यामुळे 20-21 देशामध्ये माझं जाणं येणं कायम होतं. तर त्या संदर्भात तिथे कुठे गेलो तर माझा मराठी भाषिक, माझा मराठी माणूस, माझ्या ग्रामीण भागातला माणूस, माझ्या जिल्ह्यातला माणूस किंवा माझ्या महाराष्ट्रातला माणूस तिथे कुठेही भेटला, माझ्या परीने होईल तेवढं त्यासाठी मी काम करतो. अनेक लोकांचे परदेशामध्ये पगार अडकलेले असतात, काही लोकांचे पासपोर्ट जमा असतात. त्या ठिकाणी दुबई पोलीस कर्नल असू दे, दुबई काही शेख असू देत, माझे अत्यंत मित्राचे संबंध आहेत, माझे बंधुत्वाचे मित्र त्यांचे संबंध आहेत, त्यांच्या माध्यमातून मी खूप मोठ्या प्रमाणात काम केलेत आणि करत आहोत आणि करत राहणार.